आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Khanderaya झाली माझी दैना फेम वैभव लोंढे यांचं दैना झालिया हे नवीन गाणं लॉन्च होणार आहे. या गाण्याचं चित्रीकरण सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील रेठरे खुर्द या ग्रामीण भागात झालंय. या भागातील परिसर व गावातील माणूसपण पाहून कलाकार देखील प्रभावित झालेत. रेठरे खुर्द गावचे कॅमेरामॅन व कलाकार तेजस पाटील यांच्या माध्यमातून या गाण्याचे चित्रीकरण सध्या रेठरे खुर्द गावात करण्यात आलंय. वैभव लोंढे व अभिनेत्री प्रणाली घोगरे यांनी रेठरे खुर्द ग्रामस्थांचं आभार मानले.
अ, नमस्कार, मी वैभव लोंढे आणि आम्ही रे- रेठरे खुर्द या गावात आज शूट केलं आहे. आमचे मित्र तेजस पाटील यांच्या गावातच आज आमच्या नवीन गाण्याचं शूट झालं आहे. ते गाणं मी लिहिलं आहे, मी गायलं आहे, मी कंपोज केलं आहे आणि गाण्याचं नाव आहे दैना झालिया.
<chuckles>
तुम्ही काय सांगाल, इकडे चित्रीकरण ग्रामीण भागात करताना अनुभव
मी पहिल्यांदा नमस्कार, मी प्रणाली घोगरे आणि मी पहिल्यांदा कराडमध्ये आली आहे शूट करायला आणि वातावरण खूप भारी आहे, माणसं खूप मस्त आहेत आणि कोऑपरेटिव्ह आहेत शूट करताना आणि अ, मला परत कराडमध्ये यायला आवडेल आणि अ, आम्ही खूप मजा केली शूट करताना. So yes, thank you.
आणि आमच्या गावचा काय संदेश द्याल? या गा तुम्ही इकडे चित्रीकरण केलंय, या गावचा इतर गावांच्यासाठी काय संदेश द्याल?
हं.
तुम्हाला गाव वगैरे कसं वाटलं?
म- मला आम्ही निवडलंच हे गाव यासाठी की व- व- खूप मस्त रोड्स आहेत आणि अ, ऊस, झाडी, अ, जंगल वगैरे सगळे असे लोकेशन्स आहेत जेणेकरून आम्हाला शूटसाठी सोपं पडतं. तर त्यामुळे आम्ही हे लोकेशन चूज केलेत.
किती वर्षापासून किती वर्षात तुम्हाला अनुभव आहे? किती वर्षापासून तुम्ही करता?
आम्हाला आता आठ वर्ष झाली इंडस्ट्रीमध्ये आणि अ, काम करता करता. पण असं मला खरं तर स्वतःला छोट्या छोट्या गावात शूट करायला फार आवडतं. म्हणजे आपण सिटीत शूट करतो, ट्रॅफिक हे ते, पण मला आज मी ज्यावेळेस येत होते हॉटेलवरून शूट लोकेशनला, मला एवढी मजा वाटत होती की आजूबाजूला झाडं सगळं बघून, तर I was very excited to to shoot here.
Thank you. तुम्हाला टीमचं कसं सहकार्य वगैरे लाभलं, विशेष करून आमच्या गावचे तेजस पाटील?
टीम आता तेजस पाटील तर माझ्याच टीमचा मेंबर आहे. आम्ही बरीच वर्ष काम करतोय, आता जवळपास दहा बारा वर्ष झाली आम्ही सोबत काम करतोय. या अगोदर पण आम्ही बरीच गाणी केली सोबत आणि आम्ही नेहमीच अ, सोबत काम करतो. आम्ही फिल्म पण केली आहे, ती पण आता लवकरच रिलीज होईल. तर अ, तुम्ही ती फिल्म पण बघा. फिल्मचं नाव संभ्रम आहे. माझी पहिली डिरेक्टोरियल डेब्यू फिल्म आहे. तर ती पण ज्यावेळी रिलीज होईल त्याबद्दल आपण त्याबद्दल बोलूयाच. पण आज तुर्तास आम्ही गाणं शूट केलं आहे दैना झालिया. त्याला खूप प्रेम द्या ज्यावेळी रिलीज होईल आणि तुमच्या गावात शूट केलं आहे म्हणून प्लीज शेअर पण करा जास्तीत जास्त लोकांना.
नमस्कार, मी तेजस पाटील. अ, आम्ही आत्ताच रेठरे खुर्द गावामध्ये दैना झाली या गाण्याचा आम्ही शूट केलेलं आहे आणि बरेच वर्ष झालं मी पुण्यात काम करतोय, पण एक इच्छा होती की गावात शूट करावं आणि आज ते आम्ही केलं. तर अ, बाजीराव साळुंके यांच्या घरात आम्ही इथं ते शूट केलेलं आहे. त्यांनी खूप सहकार्य केलं, ग सगळ्या ग्रामस्थांनी सहकार्य केलं, पाटील परिवाराने सह सहकार्य केलं आणि या गा गाण्याला खूप सारं प्रेम मिळावं अ, हे तुमच्याकडून अपेक्षा करतो. गाणं रिलीज झाल्यानंतर त्याला लाईक करा आणि शेअर करा.
अ, कोणत्या माध्यमातून रिलीज केलं जाणार आहे, कशा प्रकारे रिलीज होणार आहे?
हां, गाणं हे वैभव लोंढे याच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही रिलीज करतोय.
ओके.
साधारण याच महिन्यात आम्ही, म्हणजे आत्ता हा सप्टेंबर महिना आहे, ह्या सप्टेंबर महिन्यातच रिलीज करणार.